नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 डिसेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले 4663 क्विंटल जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 655 क्विंटल जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले 300 क्विंटल जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले 128 क्विंटल जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कराड येथे जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल जाते हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 22,165 क्विंटल जास्तीत दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले 5790 क्विंटल जास्तीत दर 2811 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2350 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर येथे जास्तीत दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड येथे जास्तीत दर 2681 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती देवळा येथे अवकालेले 1200 क्विंटल जास्तीचा दर आहे 2655 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे पिंपरी पुणे गुलटेकडी येथे जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक येथे जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल जाते पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे जास्तीत दर 4753 रुपये.